नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका नव्या ब्लॉगमध्ये. आणि आज मी बऱ्याच दिवसानंतर मच्छी घेतली होती, तर थोडीशी मांदेली घेतली होती, अगदी थोडीशीच, आणि बडे घेतले होते म्हणजे वाकटी. तर वाकट्या खूप मोठ्या मोठ्या होते, त्यामुळे ते मी तळणार आहे आणि मांदेलीचं सुक्कं बनवणार आहे थोडंसं, आणि थोडंसं पातळ कालवण. आणि मांदेली फ्राय पण चांगली लागते, पण आता बडे भरपूर होते त्यामुळे मी आता ती सुकीच घालणार आहे आणि थोडंसं कालवण बनवणार आहे. तर ते हे आमचं कोकणी पद्धतीचं मच्छीचं वाटण आहे. थोडंसं खोबरं, चार पाच सुक्या मिरच्या, त्यामध्ये दोन तीन लसणाच्या पाकळ्या आणि थोडेसे धने घालून छान बारीक वाटून घ्यायचं. हे बघा छान असं लाल कलर आलेला आहे. मिर सुक्या मिरचीमुळे खूप मस्त असा लाल कलर येतो. तर एक पातेलं घेतले, त्यामध्ये घातले तेल. तेल अगदी थोडंच घालायचं आहे, एक दोन चम्मच, छोटासा चम्मच. आणि आता तेल खूप गरम झालंय, त्यामध्ये घालते आता दोन तीन लसणाच्या पाकळ्या चेचून. तर कांदा पण घालतात, पण कांदा मालवणी मच्छीमध्ये घालतात, आम्ही कोकणी आहे त्यामुळे नाही घालत. पण माझ्याकडे होता थोडासा कापलेला, तर त्यामुळे त्यामुळे म्हटलं वाया जाण्यापेक्षा थोडासा घालते, बघूया कसं टेस्ट लागतो. तर तर कांदा पण घातलेला आणि लसूण पण घातलेला. तर लसूण आता आपल्याला थोडंसं काळपट करून घ्यायचं आहे. तर हे बघा मी काळपट झालेलं आहे लसूण, आता त्यामध्ये घालते वाटलेलं वाटण. तर वाटलेलं वाटण घातले आणि आता ते छान मिक्स करून घेते. तर हे असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ तेलामध्ये असंच एक दोन मिनटं असंच मिक्स करत राहायचं आहे. आणि नंतर मग जेवढं पाणी हवं आपल्याला कालवणामध्ये तेवढं पाणी करून घ्यायचं आहे. तर मी काही जास्त बनवणार नाही, ते पण आता लाल कलरचं मिरचीचं आहे म्हणून आमच्या घरी खातील, नाही तर खाणार नाही जास्त, जास्त करून सुक्कंच आवडतं. तर आणि मी त्यामध्ये जास्त मिरची घातले जेणेकरून खोबऱ्याने कसं घशामध्ये जरा जळजळ होते, त्यामुळे मिरची जास्त घातली. तर हे बघा मी एवढं बनवलेलं आहे. आणि आता त्यामध्ये घातले चवीपुरतं मीठ आणि त्यामध्ये घालणार आहे तर कोकम. तर आम्ही प्रत्येक मच्छीमध्ये कोकम वापरतो, कोकणी माणसं किंवा मालवणी माणसं पण घालतात. तर समुद्राची मच्छी कशी हिवस असते जरा, त्यामुळे कोकम घालतात. आणि कोकममुळे मच्छीला खूप मस्त असा टेस्ट येतो आणि कोकमशिवाय मच्छी होऊच शकत नाही. किंवा कोणी कोणी कैऱ्या पण घालतात, कैऱ्याच्या सीझनमध्ये कैऱ्या पण घालतात, कैऱ्यांचे जे सुकवलेलं असतं ते पण घालतात, म्हणजे आंबटपणा येण्यासाठी. तर आता हळूहळू उकळेल कालवण, तर बऱ्यापैकी शि आटू देणार आहे मी, मला एवढं पातळ नको आहे. तर त्यामध्ये घातले मी मच्छी, अगदी थोड्याशाच घातलेल्या, कालवणातल्या काही जास्त खात नाही कोण. तर थोड्याशा कालवणामध्ये घातल्या आणि थोडंसं आता सो छानपैकी उकळायला लागल्या, थोडंसं सुकं खा बनवते. तर हे एवढं सुकं बनवणार आहे आणि छोट्या छोट्या कालवणामध्ये घातल्या आणि थोड्या ज्या मोठ्या होत्या त्या मी फ्राय करायचा होता विचार माझा, पण बडे भरपूर होते त्यामुळे म्हटलं मग सुक्यामध्ये घालावं. तर आता सुकं बघा कसं बनवायचं. तर त्यामध्ये घातले थोडंसं पाणी, म्हणजे जास्त पाणी नाही घालायचं, ते आटायला हवं. आणि सुकं म्हणजे एकदमच सुकं असतं, नुसतं मसाल्यात बनवलेलं असतं. तर मी थोडंसं पाणी घातलं, तर हे पाणी आटेल, परत शिजवून घ्यायचं आहे भरपूर. तर त्यामध्ये घातले थोडीशी हळद आणि तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल तेवढं त्यानुसार तिथे मसाला घालायचा आहे. तर हे बघा, मी हे नुसती मिरची पावडर आहे, मच्छीसाठी सा नुसती मिरची पावडर वापरायची आहे. तर मी त्यामध्ये घातले चार पाच चमचे मिरची पावडर घातली आणि जास्त तिखट नाही आहे, जर जास्त तिखट असेल मिरची तर कमी घालायची आणि कमी तिखट असेल तर मग जास्त घालायची. आणि कसं ते मसाल्यातलंच असतं त्यामुळे थोडासा मसाला जास्तच लागतो आणि त्याला टेस्ट पण छान येते. तर आता हे त्याच्यामध्ये पण कोकम घालायचं आहे. तर सुक्यामध्ये पण कोकम घालून घेते आणि हे चांगलं आता उकळू देते आणि चवीपुरतं मीठ घालून घेते त्यामध्ये. आता वाकटी मच्छी मॅरिनेट करून ठेवते. तर हे बघा, छान असे मोठे मोठे, कधी कधी छोटे असतात, पण मला छानपैकी शंभरमध्ये चार शंभर रुपयामध्ये चार वाकट्या भेटलेल्या मोठ्या मोठ्या. तर मी अर्धी ठेवली आहे तशीच फ्रीजमध्ये आणि अर्धीच बनवली आहे ही, कारण एवढी तर आम्हाला लागणार नाही पूर्ण, तर अर्धीच ठेवली आहे आणि अर्धी घेतली आहे. तर त्यामध्ये लिंबू पिळून घातला आहे. मी प्रत्येक मच्छीमध्ये जेव्हा फ्राय करायची असते त्यामध्ये लिंबू पिळून घालते, जेणेकरून मच्छीला जो चिकटपणा येतो किंवा वास येतो तो जरा कमी होतो आणि लिंबूमुळे मच्छीची खूप मस्त टेस्ट लागते भारी. तर कोकम पण घालणार आहे, आगूळ घालतो, म्हणजे कोकमचं जे रस असतं ते घालते आगूळ, तर ते पण घालणार आहे. हे बघा, हे आगूळ पण घाललं घातलं आणि लिंबू पण घालायचा, लिंबूमुळे खूप छान टेस्ट येते. तर असं मिक्स करून घ्यायचं सगळी मच्छी आणि आता त्यानंतर घालायचे त्यामध्ये मी अद्रक लसूण पेस्ट घालणार आहे आणि मीठ घालणार आहे. तर हे बघा, मी एवढं मीठ घेतलंय आणि अद्रक लसूण पेस्ट घालणार. अद्रक लसूण पेस्ट लावलं की छान असा खूप मस्त टेस्ट येतो मच्छीला. छान असं मॅरिनेट करून ठेवणार आहे आणि मी थोडीशी हळद घालणार आहे आणि मिरची पावडर घालणार आहे. मिरची पावडर मिरची पावडर आधी जर घातली तर मग नंतर मच्छीला खूप छान कलर येतो, लाल कलर. म्हणजे हे दोन तीन वेळा मी बनवलं होतं, दोन तीन वेळचा माझा अनुभव आहे. तर थोडासा जर आधी मिरची पावडर वगैरे लावून ठेवली अगदी जराशीच की खूप मस्त असा कलर येतो. तर हे दोन्ही छान कालवण उकळलेले आहेत. आता त्यामध्ये घातले कोथिंबीर मी, जास्त वेळ लागत नाही शिजायला, लगेच शिजते. तर सुक्यामध्ये पण घातले आणि जे पातळ होतं त्यामध्ये पण घातले कोथिंबीर. आणि आता मच्छी फ्राय करायला घेते. सुकं खूप मस्त लागतं. तर आता एक कागद घेतलाय, त्यामध्ये घातले थोडंसं तांदळाचं पीठ, जास्त नाही, दोन चमचे घेतलं असेल तांदळाचं पीठ. आणि त्यामध्ये घातले दोन चमचे बारीक रवा. तर बारीक रवा कसं जास्त करून दिवाळीमध्येच भेटतो, तर मी तेव्हाच घेऊन ठेवला होता जास्तचा, नाहीतर असं अदर कधी भेटत नाही. आणि मी थोडंसं त्यामध्ये गव्हाचं पीठ घातले, म्हणलं एकदा ट्राय करून बघावं, बरेचसे जण गव्हाच्या पिठामध्ये बनवतात, तर थोडंसंच घातले. आणि त्यानंतर घातले हळद आणि नंतर लाल मसाला घातलाय आणि ते छान मिक्स करून घेणार आहे. जर या मच्छी तळताना पण त्यामध्ये पण लाल मिरची पावडरच वापरायची. गरम मसाला टाकलेला असतो, तो कोकणी मसाला घालायचा नाही आहे. तर हे बघा आता छान तेल तवा पण तापलेला आहे आणि मच्छीचा तवा आमचा वेगळा आहे, त्यामध्ये चपात्या वगैरे बनवत नाही, मच्छीचा वेगळाच असतो. तर तेल टाकलेलं आहे, तेल तापलं आहे, आता मी त्यामध्ये घालते मच्छी. तर मच्छी एक एक त्या मिश आता जे तयार केलं होतं रव्याचं वगैरे त्यामध्ये आता डीप करून मच्छी तव्यावर टाकणार आहे. तर तेल आपल्याला बऱ्यापैकी गरम होऊ द्यायचं आहे, म्हणजे तवा गरम झाला पाहिजे, नाहीतर चिकटते मच्छी. तर त्यामध्ये एक एक छान मच्छीला छानपैकी रव्याचं ते लावून घेतलं मिश्रण आणि आता मच्छी तेलामध्ये घातली आहे. तर एका वेळेस सगळ्या मच्छी घालायच्या नाहीत, चार पाचच मच्छी घालायची. जेवढं तेल जास्त असेल तेवढं म्हणजे मच्छीला तेल भरपूर लागतं, हे लगेच आटून जाईल. त्यामुळे जास्त एकदाच एका वेळेस जास्त मच्छी घालायची नाही, थोडी थोडी करून घालायची. तर हे बघा मी एवढे घातलेत आणि बडे बऱ्यापैकी चांगले होते आणि फ्रेश होते एकदम, त्यामुळे जेवढी फ्रेश मच्छी असेल तेवढी छान टेस्ट येते. तर ते मी एक दोन दोन मिनिटानंतर परतून घेतलेलं आहे. अगदी टाकल्या टाकल्या परतायचं नाही आहे, दोन मिनटं जरा शिजू द्यायचं खालून आणि मीडियम फ्लेमवर घ्यायचं आहे, नाहीतर हाय फ्लेमवर जळून काळं काळं होईल. त्यामुळे मीडियम फ्लेमवर मी भाजते मच्छी. हे बघा परतून घेतले आणि छान असा कलर आलेला आहे आणि रव्याम रव्यामुळे कशी एकदम कुरकुरीत लागते छान मच्छी. त्यानंतर परत थोडासा तेल घातला आहे, कारण की मच्छी भरपूर आहे त्यामुळे तेल ला लागेलच आणि परत लवकर भाजली पाहिजे म्हणून मग मी घातले त्यामध्ये तेल. सो आता दुसऱ्या साईडने पण जास्त दोन मिनटं परतून घेते. तर हा बघा बऱ्यापैकी कलर चेंज झालेला आहे मच्छीचा. तर आता ह्या भाजलेल्या मच्छी जरा बाजूला करते, भाजलेले जे तुकडे आहेत मच्छीचे ते बाजूला करते आणि म्हणजे कडेला लावते आणि बाकीचे जे तुकडे आहेत ते तेलामध्ये घालते. तर परत मी बाकीचे पण परतून घेतलेले आहेत तुकडे. आणि कसं कधी कधी मच्छीमध्ये मच्छी कधी कधी कुठली तळताना उडते अंगावर, त्यामुळे जरा सांभाळूनच तळावं लागतं. हे बघा असे कडेने करून घेतले आहेत, ह्या बऱ्यापैकी भाजलेले आहेत तुकडे, त्यामुळे मी कडेला केले आणि आता बाकीचे उरलेले तुकडे टाकून घेते. तर अशा प्रकारे उरलेले क तुकडेसुद्धा भाजून घेते.
आणि तोपर्यंत हे जे बा आज बाजूला केलेले तुकडे आहेत ते पण बऱ्यापैकी भाजून जातील, म्हणजे पूर्णपणे भाजले जातील, त्यामुळे ते बाजूला करून ठेवलेत. तर हे उरलेले तुकडे पण टाकून घेतले आणि ते पण आता भाजून घेते. हे बघा अशा प्रकारे उरलेली मच्छी पण भाजल्या जाते. तर हे बघा बहुत नव नव्वद टक्के भाजलेले आहेत मासे, आता फक्त दहा टक्के भाजायचे. तर हे एकदा परतून घेते. तर हे बघा छानपैकी मस्त कलर आलेला आहे आपल्या मच्छीला भाजलेल्या आणि खूप मस्त टेस्टी लागते. बडे मच्छी वाकट्या आहेत ना ज्या, त्या खूप मस्त लागतात. तर आता मच्छी पण तळून झालेली आहे, कालवण पण आपलं तयार कर झालेलं आहे आणि सुक्कं पण झालं आहे, तळलेलं पण झालेलं आहे. तर आता मस्त एन्जॉय करतो मच्छी. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.